S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. अहिल्यानगर जिल्ह्याची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या राहुरी येथील मुळा धरणातून आज बुधवारी सायंकाळी सहा वाजता मुळा नदी पात्रामध्ये तीन हजार क्युसेसनं पाणी सोडलं गेलंय. धरणाच्या अकरा मोऱ्यांमधून हा विसर्ग केला गेला. धरणातून पाणी सोडताना कार्यकारी अभियंता सायली पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या हस्ते कळ दाबली गेली. सव्वीस हजार दशलक्ष घनफूट पाणी साठवण क्षमता असलेल्या मुळा धरणामध्ये सध्या अठरा हजार एकशे एकसष्ट एम सी एफ टी पाणीसाठा जमा झालाय. पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस सुरू असल्यामुळे धरणात पाण्याची आवक वाढतीय. त्यामुळे जलाशय परिचलन सूचीनुसार हा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला गेलाय. टाकळीमिया आणि वांबोरी येथील तलाव भरून देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी पाटबंधारे विभागाकडे केली आहे.
राहुरी तालुक्याची नव्हे नव्हे तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून समजले जाणारा मुळा धरण आज हे सत्तर टक्के भरले आहे आणि त्या त्यातून मुळा नदी पात्रात तीन हजार क्युसेक इतक्या इतक्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर आज आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आज आपलं धरण जुलै महिन्यातच सत्तर टक्के भरलंय. तर अशा आशा आहे का लवकरात लवकर मुळा धरण भरून खाली जायकवाडी धरण सुद्धा भरण. पण प्रशासनाला त्याचबरोबर एकच विनंती मी करतो की मुळा धरण भरलंय, जे ओव्हरफ्लोचं पाणी चाललंय त्यामधून त्यातून आमचं मुसवाडी तलाव हा लवकरात लवकर भरून देण्यात यावा व तसेच खाली वांबोरी चारीला पाणी सोडून जे वांबोरी चारी खाली जे छोटे छोटे तलाव आहे ते पण भरून देण्यात यावे म्हणून, कारण की धरण भरल्यानंतर जे काय पाणी शिल्लक राहील ते पूर्ण पाणी हे पुढील आवर्तनासाठी शिल्लक राहील आणि शेतकऱ्यासाठी ती अत्यंत आनंदाची गोष्ट असेल.
तर कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. नदीपात्रामध्ये प्रवेश न करण्याचं आणि कोणतीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घेण्याचंही आवाहन त्यांनी केलंय. पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू राहिल्यास विसर्गामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
मुळा धरणातील आज पाणीसाठा अठरा हजार एकशे पंचावन्न दलघपू इतका झालेला आहे. धरण जलाशय परिचालन सूचीनुसार तो साठा स्थिर ठेवून उर्वरित पाणीसाठा अप्पर गाईड कर्वनुसार नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तीन हजार क्युसेक्सनी धरणाच्या अकरा वक्र दरवाजातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. प्रत्येकी गेट पंधरा सेंटीमीटर इतक्या ह्यानी, इतक्या उंचीने उचललेला आहे. येणारी आवक ह्याच्यानुसार विसर्गामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावं. जीच वस्तू जे तुमचे शेती अवजार आहेत त्याच्या सुरक्षित स्थळी हस्तांतरित करावे, नदीपात्रामध्ये प्रवेश करू नये. धन्यवाद.
यावेळी कार्यकारी अभियंता सायली पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, उपविभागीय अभियंता विलास पाटील, मुळानगरचे राजेंद्र पारखे आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.